नमस्कार लाडक्या बहिणींनो, लाडक्या बहिणींसाठी आनंदाची बातमी आहे. लाडक्या बहिणींना कालपासून म्हणजे चार नोव्हेंबर दोन हजार पंचवीसपासून त्यांना आक्टोबर महिन्याचा हप्ता पडण्यासाठी त्यांच्या बँक अकाउंटमध्ये जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. परंतु अशामध्ये जे प्रश्न एक आलेला आहे की काही लाडक्या बहिणींना जे आहे ते पैसे आलेले नाहीत, तर त्यांना विचार पडला की आम्हाला पैसे का आले नाहीत, कारण की काही लाडक्या बहिणींना पडलेले आहेत. तर या ठिकाणी पहा, बऱ्याच लाडक्या बहिणींचे प्रॉब्लेम आहेत की हप्ते आलेले नाहीत, तर त्यांना का आले नाहीत हे पण उत्तर देणार आहे आणि केव्हा येणार आहेत हे जे पण माहिती तुम्हाला ह्याच व्हिडिओमध्ये देणार आहे. कारण की लाडक्या बहिणीची नवीन नवीन माहिती आणि जे काही लाडक्या बहिणीचे प्रश्न असते त्या प्रश्नाचे उत्तर आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला अगदी काही वेळामध्ये देत असतो. तर आता बऱ्याच जागेवर काय होतं की लाडक्या बहिणींना भरपूर कमेंट करतात पण त्यांना रिप्लाय भेटत नाही आहे. तर मी जे आहे ते लाईव्ह तुम्हाला रिप्लाय देत असतो, कारण की ह्या व्हिडिओला तुम्ही जेही कमेंट करताल ते पुढे तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला त्याचे संपूर्ण उत्तर भेटणार आहे. त्यामुळं तुमचे जेही काय प्रश्न असतील, जेही काय अडचणी असतील, जे काय समस्या असतील ते मला कमेंटमध्ये सांगा खाली, तुम्हाला लगेच पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला त्याची संपूर्ण प्रश्नाचे उत्तरं भेटून जाणार आहेत. तर या ठिकाणी पहा, सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे काही लाडक्या बहिणींना आक्टोबर महिन्याचा हप्ता आणखीन का पडलेला नाही आहे. तर सर्वात महत्त्वाचं आणखीन एक गोष्ट सांगतो की तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर या ठिकाणी पहा, व्हिडिओला एक लाईक करा. महत्त्वाचं म्हणजे ज्या लाडक्या बहिणींना आक्टोबर महिन्याचा आणखीन पण हप्ता पडलेला नाही, लाडक्या बहिणींना जे आहे ते दोन ते तीन दिवसाचा, तीन ते चार दिवसाचा वेळ धरून चालायचा आहे. तीन ते चार दिवसाचा टाईम लागतो, कारण की चार नोव्हेंबरपासून चार नोव्हेंबरच्या दुपारपासून जे आहे ते पैसे बँक अकाउंटमध्ये जमा होण्यासाठी सुरुवात झालेलं आहे. चार तारखेपासून त्यांच्या लाडक्या बहिणीच्या बँक अकाउंटमध्ये हे पैसे पडण्यासाठी सुरुवात झालेली आहे चार तारखेपासून, म्हणजे कालपासूनच. तर या ठिकाणी पहा, चार, पाच, सहा आणि शक्यतो सात पण, म्हणजे अशा तीन ते चार दिवसाचा कालावधी लागतो हप्ते सर्व लाडक्या बहिणीच्या बँक अकाउंटमध्ये जमा होण्यासाठी. त्यामुळं जर काही लाडक्या बहिणींना आज पडले नसतील किंवा काल पडले नसतील त्यांना आज किंवा उद्या किंवा परवा दिवशी या दोन तीन दिवसात त्यांच्या बँक अकाउंटमध्ये जमा होतील. आणि ज्या लाडक्या बहिणींना सप्टेंबर महिन्याचा हप्ता पडलेला नाही आहे त्यांना पण या ठिकाणी भेटेल का नाही, भरपूर असे त्यांच्या मनामध्ये प्रश्न आहेत, तर त्यांना पण सांगू इच्छितो. तर या ठिकाणी पहा, लाडक्या बहिणींना जे आहे ते के वाय सी ही के वाय सी जे आहे ते अठरा नोव्हेंबरच्या अगोदर करायचे आहे, अशी माहिती आपल्या राज्याच्या महिला व बालविकास मंत्री आदित्य तटकरे यांनी दिलेली आहे. त्यामुळं नोव्हेंबरमधली जी शेवटची तारीख आहे तुम्हाला त्या शेवटच्या तारखेच्या अगोदर तुम्हाला ही ई के वाय सी करून घ्यायची आहे. ई के वाय सी केल्यानंतर तुम्हाला जे आहे ते पुढचे हप्ते पण सुरळीत पडणार आहेत. आणि हे ई के वाय सीमध्ये ज्या लाडक्या बहिणी ह्या नियमामध्ये बसत नाही आहेत, काही नियम आहे दिलेले आहेत लाडक्या बहिणीचे मारा, त्या नियमामध्ये बसत नाहीत, अटीमध्ये बसत नाहीत, त्यांना पण आता या ठिकाणी के वाय सी केल्यानंतर ला लाभ भेटणार नाही आहे. आणि ज्या अटी नियमामध्ये ज्या लाडक्या बहिणी भेटणार आहेत, बसणार आहेत, त्याच लाडक्या बहिणींना आता ह्या ई के वाय सी केल्यानंतर लाभ भेटणार आहे असं या ठिकाणी सांगितलं जात आहे. त्यामुळं के वाय सी करून घ्या. के वाय सी केल्यानंतर तुम्हाला जे आहे ते पुढचे पण हप्ते जे आहे ते सुरळीत सुरू राहणार आहेत. नक्कीच तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या मनामध्ये काय प्रश्न आहे, तुम्हाला हप्ता भेटला आहे का नाही ऑक्टोबरचा, नक्कीच कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. कारण की लाडक्या बहिणीची जेही समस्या असतील, जेही प्रश्न असतील ते आपल्या चॅनलच्या माध्यमातून सोडले जातात. काय लाडक्या बहिणी आहेत त्या लाडक्या बहिणीची सर्वात महत्त्वाचं म्हणजे आनंदाची बातमी आहे, ऑक्टोबर महिन्याचा हप्ता बँक अकाउंटमध्ये जमा होण्याची सुरुवात झालेली आहे. तुम्हाला जरी भेटलं नसेल आज किंवा आता आज भेटलं नसेल तर नक्कीच या ठिकाणी येणाऱ्या एक दोन दिवसात तुमच्या बँक अकाउंटमध्ये जमा होईल. तुम्हाला काही काळजी करायची, चिंता करायची गरज नाही आहे. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुमच्या मनामध्ये काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये सांगा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला एक लाईक करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.